मुख्याध्यापिका पत्नीने 3 अल्पवयीन विद्यार्थ्यांच्या सोबतीने शिक्षक पतीचा केला खून. ओळख पटू नये म्हणून पेट्रोल टाकून पेटविले. दिनांक 15 मे 2025 रोजीच्या सकाळच्या सुमारास यवतमाळ येथून जवळच असलेल्या चौसाळा टेकडीजवळ अर्धवट जळालेला मृतदेह आढळून आला होता. हा मृतदेह नेमका कुणाचा याबाबत साशंकता होती. ओळख पटविणे पोलिसांसाठी अत्यंत अवघड होते. तरी देखील स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस पथकाने सुतावरून स्वर्ग गाठत या जळीत हत्याकांडाचा पर्दाफाश केला. बहुचर्चित या हत्याकांडात मुख्य सूत्रधार ही जळालेल्या मृतदेहाची पत्नी असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले असून या संपूर्ण हत्याकांडाला अनैतिकतेची किनार असल्याचे उघड झाले आहे. विशेष म्हणजे कोचिंग क्लासमध्ये येणाऱ्या विधी संघर्षग्रस्त विद्यार्थ्यांचा यूज करून अत्यंत थंड डोक्याने कोल्ड मर्डर हे जळीत हत्याकांड घडविल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. शंतनू अरविंद देशमुख, वय 32 वर्ष, राहणार सुयोगनगर, दारव्हा रोड, यवतमाळ, शिक्षक, सनराईज इंग्लिश मीडियम स्कूल, यवतमाळ असे या मृत पतीचे नाव आहे. याच प्रकरणात त्याची पत्नी निधी शंतनू देशमुख, वय 23 वर्ष, राहणार सुयोगनगर, दारव्हा रोड, यवतमाळ, मुख्याध्यापिका, सनराईज इंग्लिश मीडियम स्कूल, यवतमाळ हिला पोलिसांनी प्रारंभी चौकशीसाठी ताब्यात घेतले होते. नंतर कसून चौकशीत तिने या अत्यंत कोल्ड मर्डरचा पाडा पोलिसांपुढे वाचला. यवतमाळ ते किटाकापरा या मार्गावरील चौसाळा शेतशिवारात दिनांक 15 मे 2025 रोजी जळालेला पुरुषी मृतदेह गुराख्याच्या निदर्शनास आला. त्यानंतर ही वार्ता वाऱ्यासारखी पसरून हा प्रकार लोहारा पोलिसांपुढे पोहोचला. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनाखाली लोहारा पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळी पोहोचले होते. जळालेला मृतदेह असल्याने त्याची ओळख पटविणे हे मोठे आव्हान पोलिसांपुढे उभे ठाकले होते. परंतु स्थानिक गुन्हे शाखेत कार्यरत सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर यांनी खबरी नेटवर्क आणि तपासी प्रक्रिया यातून या जळीत हत्याकांडाचा अवघ्या 5 दिवसात पर्दाफाश केला. प्रारंभी पोलिसांनी या प्रकरणात मिसिंगचा आधार घेतला. मात्र या संदर्भात जिल्ह्याभरातच नव्हे तर इतरत्र ठिकाणी कुठलाही आधार मिळाला नव्हता. तपासी प्रक्रियेचा पहिला भाग म्हणून मृत शंतनू देशमुख याची पत्नी आरोपी निधी हिला चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतले. हैदराबाद कस्टडी या माध्यमातून तिची सखोल चौकशी केली गेली. परंतु तपासाचा धागा नेमका शोधून काढण्यात पोलिसांना 4 दिवस लागले. त्यानंतर मात्र या बहुचर्चित हत्याकांडाचे बिंग फुटले.
पत्नीनेच अनैतिक संबंध आणि मद्यप्राशनातून विद्यार्थ्यासमोर होणारी सततची मारहाण यातून गुगलवर सर्च करून अत्यंत थंड डोक्याने या हत्याकांडाला आयाम दिल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. या हत्याकांड प्रकरणात मृत शंतनू देशमुख याची पत्नी निधी देशमुख हिला पोलिसांनी अधिकृत अटक केली आहे. विशेष म्हणजे या बहुचर्चित हत्याकांडात आरोपी निधी देशमुख हिच्याकडे शिकवणीला येणाऱ्या 15 वर्षीय 3 विधी संघर्षग्रस्त विद्यार्थ्यांनी हत्येनंतर मृतदेहाची विल्हेवाट लावली. दिनांक 13 मे 2025 रोजी मध्यरात्री विष प्रयोग झाल्यानंतर शंतनू मरण पावला. त्यानंतर विधी संघर्षग्रस्त विद्यार्थ्यांनी ही बॉडी चौसाळा नजीक दुचाकीवर नेऊन टाकून दिली. मात्र दुसऱ्याच दिवशी या हत्याकांडाची बिंग फुटू नये म्हणून पत्नी आरोपी निधीने सदर तीनही विद्यार्थ्यांना परत त्या ठिकाणी पाठविले. त्यांनी पेट्रोल ओतून शंतनूचा मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. या हत्याकांडाला मूर्तरूप देण्यासाठी मारेकरी पत्नीने इंटरनेटसह गुगलचा वापर केल्याचे पोलिसांच्या तपासात आणि जबाबात उघड झाले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे, लोहारा पोलीस स्टेशन ठाणेदार यशोधरा मुनेश्वर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर, पोलीस अंमलदार योगेश गटलेवार, अजय डोळे, विनोद राठोड, निलेश राठोड, ऋतुराज मेडवे, आकाश सहारे या पथकाने केली आहे.